वारं सुटतंय ग बाई, लय लांब. तिकडे लांब पाहिजे होता कारखाना.
हा कर. कुठं जाईल त्या श्रीपूरला?
अयो.
मग तिळवण तोंडात टाकलेलं काढला तू.
काय काय?
आजी काय खाल्लं? तिळवण कशा खाते ते आजी?
अगं असं कर ना, असं कर ना. कॅडबरी.
तू बघा ही जी निघाला चालू आहे. आणि आम्ही आता अशा प्रकारे बाळाला घेऊन चाललोय पुण्याला. इथं परत सगळं मिस होणार आहे का नाही का?
हा.
कुठं जायचंय? नाही. पाय निघतोय का नाही इथनं? ओढ लागली ना घराची.
मग हा.
आणि फायनली चिवला घेऊन आम्ही चाललेलो आहोत पुण्यासाठी. चलो बाय गाईज, भेटूया. फायनली कसं कसं या थारमध्ये भरलंय आणि बाळाला घेऊन आम्ही आज चाललोय.
बाबांना बाई.
जायचं.
आता ती खूप दिवस इकडे होती आणि आजपासून पोरगी नांदायला चालली. पोरीच्या डोळ्यात पाणी आलं. ए रडायला काय झालं साक्षी? अगं काय आमची थोडीच चालली.
बस बस आत बस.
नाही मम्मी पशी मी पुढे बस.
काही का रडतीये?
देते वेळ.
थांब थांब.
होय.
हळू दे. डोळे पाणावून गेले शेवटी. चला बाय. चिवला घेऊन आम्ही पुण्याला चाललो. काय आमची नांदायला चालली आता. खूप दिवस इकडं सुखानं होती.
का जेवण करा मग, जेवण करा,
बाटली पाणी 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 घे.
जेवण ही करा.
जेवत जावा टायमाला. चला येऊ का?
आणि इथं आम्ही थांबलो होतो एक 5-10 मिनटं, काहीतरी खायचं होतं म्हणून आईस्क्रीम खाल्ली आणि परत आम्ही निघायला लागलो. चिऊला झोपवत होती साक्षी कशी एकदम खूप गोडी गोडी लावून वगैरे खूप छान. आणि परत आम्ही नेक्स्ट प्रवासाला सुरुवात केलेली आहे, बघा तुम्ही. आणि मित्रांनो आम्ही अशा पद्धतीने पुण्याच्या मार्गाने जाणार आहोत. अकलूजमधून निघतोय. निघता निघताच या ठिकाणी माझी डाव्या बाजूला नजर ज्यावेळेस पडते त्यावेळेस मित्रांनो बाहेर जे दृश्य पाहिलं ते खरंच हृदयाला भिडणारं होतं. मित्रांनो या बैलगाडीमध्ये लोकं एवढा मोठा ऊस घेऊन जातात, खरंच किती दुःख त्या बैलांना वेदना सहन करायला लागतात. वाईट वाटतं, कारण काय काय वेळेस बैल खाली बसतात तरीसुद्धा त्यांना मारून मारून उठवलं जातं. जरा थोडंसं पशुप्राण्यांच्या बाबतीत मी थोडा भावनिक आहे, खूपच मला प्रेम आहे.
आणि त्याच्यानंतर आम्ही परत प्रवासाला सुरुवात केली. अशा पद्धतीनं पुढं जात जात साक्षी आणि आम्ही खूपच म्हणजे नाही का पुण्यामध्ये पोचत असताना तिला झोप लागायला लागली होती, परंतु ठीक आहे, झोपली तर नाही, परंतु खरंच काही क्षण आयुष्यातले आहेत जगून घ्यायला पाहिजे म्हणतात त्या पद्धतीचं आहे, कारण की हे जीवन परत नाही येणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं जो आहे तो लोकं काय म्हणतील याचा विचार न करता स्वतः जरा थोडंसं चांगलं जीवन जगून घ्या. आजीलाच घेऊन जायचं होतं, पण आजी काय आलेली नाही, कारण की आजी दादाच्या लेकीला सांभाळण्यासाठी थांबलेली आहे. ठीक आहे म्हटलं, आता आपल्या आपल्याला तर जाणं भाग आहे, पण आजीला भेटून आपण आलेलो आहोत 2-4 खूप वेळा आणि खूप भरधाव वेगानं आता परत पुण्याच्या दृष्टीने चाललो. टाटा बाय बाय, लवकरच पोचतोय. Thank you so much.